ब्रेकनंतर एक महत्त्वाची बातमी अशी आहे, म्हणजे ही बातमी आहे जे जी मंडळी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांच्याकरता ही महत्त्वाची बातमी आहे. राज्याच्या महसूल विभागाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तब्बल बत्तीस वर्षांनंतर पहिल्यांदाच तलाठी पदासाठी मोठी भरती केली जाणार आहे. राज्यभरात एकूण तीन हजार चौऱ्याऐंशी नव्या तलाठ्यांची भरती केली जाणार असल्याची माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. नजर टाकूयात की विभागवार तलाठी भरती कशा पद्धतीने होणार आहे. यामध्ये कोकणाकरता सातशे चव्वेचाळीस तलाठ्यांची भरती, नाशिककरता सहाशे एकोणनव्वद तलाठ्यांची भरती, पुण्याकरता चारशे त्रेसष्ट तलाठ्यांची भरती, औरंगाबादकरता सहाशे पंच्याऐंशी तलाठ्यांची भरती, नागपूरकरता चारशे अठ्ठ्याहत्तर तलाठ्यांची भरती, अमरावतीकरता पंचवीस तलाठ्यांची भरती होणार आहे आणि त्याच्याकरता आता प्रक्रिया देखील सुरू झाली आहे.